श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कारण गुढीपाडवा दोन हजार चोवीस आणि गुढीपाडव्याची माहिती मी मागच्या व्हिडिओमध्येच दिलेली आहे, पण या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे. ज्यांची आपण आशा सोडली होती तो क्षण आता शंभर टक्के येणार आहे. कारण गुढीपाडव्याला अशा तीन राशी आहेत की त्यांचं या तीन राशीवाल्यांचं नशीब शंभर टक्के उजळणार आहे. त्यांचं नवीन वर्षामध्ये सग त्यांचे सुखाचे दिवस येणार आहेत. त्यांच्या मागे जे काही साडेसाती होती, जे काही दरिद्री लागलेली होती, जी काही चिंता होती, जे काही संकट होते, ते संकट गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व काही नष्ट होणार आहेत आणि नवीन वर्ष त्यांना नवीन वर्ष जे आहे ते त्यांना एकदम सुख समाधान जाणार आहे. म्हणून प्लीज आपल्या व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनल आणि लाईक करायला विसरू नका. आणि पूर्ण माहिती पाहिली तर तुम्हाला सविस्तर सम समजेल आणि जास्तीत जास्त ज्या अशा कोण राशी आहेत तीन त्यांच्यापर्यंत पण ही माहिती पोहोचा, कारण एक सेवा म्हणून आणि दुसरी गोष्ट त्यांच्या पण जीवनामध्ये आनंद येणार आहे, त्यांना पण खुशी बनवू द्या. नवीन वर्षाचा एक चांगला संदेश आहे हा घरोघरी पोहोचला पाहिजेत अशी माझी विनंती आहे. कारण गुढी आपल्या नवीन वर्षाची जी सुरुवात आहे ती गुढी गुढीपाडव्यापासूनच होत असते आणि या दिवशी घरोघरी गुढी उभारून गोड पदार्थ बनवून आपण सर्वजण आनंदाने नव्या वर्षाचं स्वागत करत असतो. कारण यंदा नव गुढीपाडवा नऊ एप्रिलला आहे आणि गुढीपाडवा हा सण हा जो सण आहे तर दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी तिथीला येणाऱ्या दिवसापासून आणि चैत्र नवरात्रीची जे सुरुवात असती तीसुद्धा या दिवसापासूनच होणार आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, कारण हा जो योगायोग आहे जवळपास तीस वर्षांनी गुढीपाडव्याला एक अद्भुत असा योग निर्माण होतोय, ज्याचा सर्व बारा राशींवर परिणाम तो होणारच आहे. पण काही अशा तीन राशी आहेत मजबूत की त्या व्यक्तीसाठी हा पाडवा शंभर टक्के सुखच घेऊन येणार आहे. म्हणून बारा राशींवर शंभर टक्के तर सु सुख म्हणजे त्यांचा म्हणजे पूर्ण राशींवर चांगलाच परिणाम होणार आहे. पण गुढीपाडवाला अमृत सिद्धी योग आणि सर्वात सिद्धी योग निर्माण होणार आहेत. इतकंच नाही तर येत्या नव्या नववर्षामध्ये मंगल ग्रहाचं राज्य असेल तर शनी हा जणू या वर्षाचा प्रधान म्हणून कार्य बजावणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. सर्वात पहिले म्हणजेच या वर्षावर मंगळ आणि शनी ग्रहाचा सर्वाधिक प्रभाव असणार आहे. याचा काही राशींवर काही राशींच्या व्यक्तीवर बक्कळ फायदा होणार आहे, तर काही राशींच्या व्यक्तींना थोडाफार तोटा सहन करावा लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. अशा कोणत्या राशी आहेत त्या करोडपती होणार आहेत. त्यांच्या जीवनामध्ये करोडांनी सुख शांती येणार आहे. सर्वात पहिले राशी ती वृषभ. वृषभ राशीच्या लोकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. वृषभ वृषभ राशीच्या लोकांसाठी आपल्यासाठी नववर्ष अत्यंत सकारात्मक असणार आहे. करिअरमध्ये तुमच्या भरपूर प्रगती होणार आहे आणि उत्पन्न कमालीचं वाढणार आहे. तुम्ही विचार पण करू शकणार नाही की माझा हा वीस हजाराचा व्यवसाय होता तो चाळीसवर कसा गेला, असं तुम्हाला हा चमत्कार होणार आहे. आर्थिक स्थितीमध्ये आर्थिक स्थिती जी आहे ती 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 तुमची भक्कम होणार आहे आणि कामाच्या शोधात जर तुम्ही असाल तर आता नोकरी शंभर टक्के हा योग इतका चांगला आहे की ती नोकरी मिळणार आहे आणि तुमच्या व्यापारामध्ये शंभर टक्के चांगलाच नफा मिळणार आहे. वृषभ राशीच्या लोकांना खूप खूप शुभेच्छा. आता पुढची रास आहे मिथुन. मिथुन आपल्यासाठी हे वर्ष सुखाचं असणार आहे आणि जी गुंतवणूक कराल त्यातून तुम्हा तुमचा चांगलाच फायदा होणार आहे. जर दाम्पत्य जीवना दाम्पत्य जीवनामध्ये सुख नसेल तर ते शंभर टक्के सुख येणार आहे आहे आणि आर्थिक स्थिती सुधारेल आणि समाजामध्ये समाजामध्ये तुमचा मान सन्मान शंभर टक्के वाढणार आहे. आणि बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीपासून तुम्हाला सुटका होणार आहे, तुम्ही दूर होणार आहेत आणि तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक पल हा सुखाचाच जाणार आहे. म्हणून काहीही चिंता करायची गरज नाही. तर आता पुढची रास आहे धनु. धनु राशीच्या लोकांसाठी हे वर्ष प्रगतीचंच असणार आहे, कारण करिअरमध्ये यश तर मिळणारच आहे, पण जी आर्थिक स्थिती आहे तुमची ती शंभर टक्के सुधारणार आहे. व्यापारात विस्तारेल आणि धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल आणि जो तुमची इच्छा परदेशात जाण्याची असेल त्यांचा जो त्यांची ती इच्छा पूर्ण होणार आहे आणि त्यांचा जो परदेशी जाण्याचा जो विचार केलेला आहे तो तो विचार शंभर टक्के त्यांचा सक्सेसफुल होणार आहे. म्हणून मन बिलकुल डगमग कर न करता तुम्ही शंभर टक्के परदेशात जाण्याचा विचार करू शकता आणि ज्या कार्याला तुम्ही जाणार आहे ते कार्य तुमचं शंभर टक्के सक्सेसफुल होणार आहे. म्हणून नवीन वर्ष जे आहे तुमचं सुखसमाधानाने जाणार आहे, प्रत्येक पल तुमचा चांगलाच जाणार आहे. म्हणून चिंता करायची गरज नाही. माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ही माहिती शास्त्रानुसार आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, एक सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायलाही विसरू नका. एक लाईक केलं तर मलाही उत्साह येईल, आनंद येईल, प्रतिसाद मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला बिलकुल विसरू नका. गुढीपाडव्याच्या दिवशी परत एक सोपा उपाय सांगते. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळची जी सुरुवात आहे ती सुरुवात कडुलिंबाच्या दोन पानं खाऊनच दिवसाची सुरुवात करावी. दुसरी गोष्ट, गुढी उभारल्यानंतर जी कडू लिंबाचा पाला लावलेला आहे त्याच्यातली दोन पाने घ्यावी आणि आपल्या घरामध्ये जे धान्य ठेवलेलं आहे त्या धान्यामध्ये दोन दोन पाने टाकावी आणि परत ज्या गुढीपाडव्याला गुढीपाडव्याच्या दिवशी पूजेला जी पा कडुलिंबाची ढाळे लावलेली आहेत त्याच ढाळ्याची दोन पाने आपल्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये ठेवावी आणि बाकीची पानं आपल्या धान्यधान्यामध्ये ठेवावी. वर्षभर घरामध्ये धान्य कमी पडणार नाही, सुखशांती राहील, वातावरण फ्रेश राहील आणि अन्नपूर्णा माताचा हमेशा तुमच्यावर कृपादृष्टी आणि वास राहील. आणि तुमच्या गल्ल्यामध्ये गुढीपाडव्याचे जे पूजा केलेले पानं आहेत ते पानं राहिले तर वर्षभर तुमचं धन जे आहे माता लक्ष्मी टिकून राहील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.